महाराष्ट्रात नामांतराच्या प्रक्रियेला वेग आलाय. अहमदनगर जिल्ह्याचं नाव बदलून ahilyanagar करण्यात आल्यानंतर आता रेल्वे स्थानकाच्या नामांतरालाही मंजुरी देण्यात आली आहे. राज्याच्या गृह मंत्रालयाने यासंदर्भात अधिकृत आदेश जारी केला असून अहमदनगर रेल्वे स्थानकाला आता ahilyanagar रेल्वे स्थानक म्हणून ओळखलं जाणार आहे. या निर्णयामुळे जिल्ह्याच्या नावाबरोबरच वाहतुकीच्या प्रमुख केंद्राला देखील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ओळख मिळणार असल्याचं मानलं जाते. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांमध्येही या नव्या नावामुळे वेगळीच उत्सुकता निर्माण झाली आहे. अहमदनगर शहरातील रेल्वे स्थानकाचे नामांतर हा स्थानिक नागरिक आणि विविध संघटनेचा जुना लढा होता. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने या स्थानकाचं नाव बदलण्याची मागणी होत होती. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणाऱ्या या शहराचं नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मरणार्थ ठेवावे अशी सर्वसामान्यांची इच्छा होती. शेवटी रेल्वे मंत्रालय आणि राज्य सरकार यांच्या संमतीने या मागणीला मान्यता देण्यात आली असून अहमदनगर रेल्वे स्थानकाला ahilyanagar रेल्वे स्थानक असे नवं नाव देण्यात आलंय. Bureau report, R C N news.